नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 26 एप्रिल शनिवारी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. स्वामींच्या पुण्यतिथी निमित्ताने 7 दिवसाचे गुरुचरित्र पारायण कसे करावे, कधी करावे, गुरुचरित्र पारायण करत असताना रोज किती अध्याय वाचावेत, नियम काय पाळावेत, या पारायण काळामध्ये काय खावं काय खाऊ नये, जर उपवास आला असेल तर मासिक पाळी विटाळ आला तर तसे संकल्प कसा करावा, पूजा मांडणी कशी करावी. तुमचं घर छोटं आहे, तुम्ही पूजा मांडणी करू शकत नाही तर पूजा मांडणी न करता गुरुचरित्राचं पारायण कसं करावं. जर गुरुचरित्र शक्य नसेल तर गुरुचरित्र सप्तशती किंवा संक्षिप्त गुरुचरित्र कसे वाचावे आणि सर्वात महत्त्वाचं अतिशय साध्या सोप्या पद्धतीने गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन कसे करावे. उद्यापनाला जर तुम्हाला एखादं जोडपंही मिळालं तर ठीक, पण जोडप्याविना आपण उद्यापन कसं करू शकतो, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. व्हिडिओ मोठा झालेला आहे पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं, आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यावर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणीवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्रे, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचं जाणकार सांगतात. या गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करण्यासाठी काही महत्त्वाच्या बाबी लक्षात घेऊनच मगच त्याचे पारायण केले पाहिजे. नियमात राहून जर आपण या ग्रंथाचे पारायण केले तर नक्कीच त्याचे फळ आपल्याला इच्छित फळ हे मिळत असतं. स्वामी समर्थ पुण्यतिथी लवकरच जवळ येत आहे आणि या निमित्ताने सर्व स्वामी भक्त आणि दत्तभक्त गुरुचरित्र पारायण करत असतात. आपल्या जवळच्या स्वामींच्या केंद्रात, मठात गुरुचरित्र पारायण सप्ताहाचे आयोजन केले जाते. स्वामी पुण्यतिथी निमित्ताने गुरुचरित्र पारायण केले जाते. या दरम्यान गुरुचरित्र पारायण करून आपण पुण्यपदरात पाडून घ्यावे. यावर्षी स्वामी पुण्यतिथी ही 26 एप्रिल शनिवारी आलेले आहे आणि गुरुचरित्राचं पठण हे 20 एप्रिल ते 26 एप्रिल पर्यंत करायचं आहे. स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी 26 तारखेला आहे तर 26 तारखेला उद्यापन होईल. याप्रमाणे आपल्याला गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे. म्हणजेच या पारायणाची समाप्ती 7व्या दिवशी म्हणजेच पुण्यतिथीच्या दिवशीच पारायणाचा 7वा दिवस यावा याप्रमाणे आपल्याला सुरुवात करायची आहे. आपण इतर वेळेस 8व्या दिवशी गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करतो, पण स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीला 7व्या दिवशीच उद्यापन केलं जातं, ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा.
आता ज्या दिवशी तुम्ही पारायण सुरू करणार आहात, समजा तुम्हाला गुरुचरित्र पारायण सप्ताह काळामध्ये जर पारायण करणं शक्य झालं नाही तर तुम्ही अगोदर सुद्धा पारायण केलं तरी सुद्धा चालू शकतं. बऱ्याच जणांची मासिक पाळी असते, कोणाचं कुठे जायचं यायचं काही ठरलेलं असेल तर तुम्ही जेव्हा काही कधीही हा व्हिडिओ पाहाल तर त्या दिवसापासून त्या वेळेपासून तुम्ही पारायणाला सुरुवात केली तरीसुद्धा चालू शकतं. तसं म्हटलं तर गुरुचरित्र पारायणाची सुरुवात जी आहे तर ती शनिवारी करावी आणि त्याची समाप्ती आहे ती शुक्रवारी करावी. पण बघा, गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे, मन असता पवित्र सदा सर्व काळ वाचावे श्री गुरुचरित्र. तुमचे मन पवित्र आहे, गुरुचरित्र वाचण्याची तुम्हाला ओढ लागलेली आहे, यापेक्षा मोठं दुसरं काहीच नाहीये. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की मला आजपासून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे त्या दिवसापासून तुम्ही सुरू करू शकता, काही हरकत नाही. श्री गुरुचरित्र पारायण 7 दिवस वाचण्याची पद्धत आपण पाहूया. आता 7 दिवसाचे आपण पारायण करत असताना पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय आपल्याला वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय वाचायचे आहेत, तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय वाचायचे आहेत आणि चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्याय वाचायचे आहेत, पाचव्या दिवशी 36 ते 38 अध्याय वाचायचे आहेत, सहाव्या दिवशी 39 ते 43 अध्याय वाचायचे आहेत आणि सातव्या दिवशी म्हणजे समाप्तीच्या दिवशी 44 ते 53 अध्याय वाचून आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सांगता म्हणजे समाप्ती करायची आहे. 3 दिवसाचे गुरुचरित्र पारायण हे शक्यतो करू नये, कारण त्याचे फळ आपल्याला भेटत नाही, कारण उगीचच ओढून ताणून वाचून त्याचा काही उपयोगही होत नाही. आता पाहूयात गुरुचरित्र पारायण मांडणी कशी करावी. गुरुचरित्र पारायण करत असताना तुमचं जर घर मोठं असेल, 7 दिवस जसाच तसे तुम्ही पूजा मांडणी ठेवू शकत असाल तर तुम्ही पूजा मांडणी करू शकता. पण तुमचं घर लहान आहे, घरामध्ये लहान मुलं आहे जे की पूजा मांडणी ठेवू शकणार नाही, मग अशा वेळेला देवघरासमोर बसून तुम्ही पारायण केलं तरी सुद्धा चालू शकतं, काही हरकत नाहीये. 7 दिवसाचं पारायण करत असताना आसन 7 दिवस एकच ठेवायचं, जागा सुद्धा 7 दिवस एकच ठेवायची आणि वाचण्याची वेळ सुद्धा 7 दिवस एकच ठेवायची, याचा प्रयत्न करायचा आहे. कधीतरी अडचण आली, जमलं नाही, काही हरकत नाही, पण आज सकाळी वाचलं, उद्या दुपारी वाचलं, परवा संध्याकाळी वाचलं, अशा पद्धतीने पारायण करायचं नाही. अशा पारायणाला काही अर्थ राहत नाही. आता 7 दिवसाचे गुरुचरित्र पारायण करत असताना पूजा मांडणी जर तुम्हाला करायची असेल तर एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावर वस्त्र अंथरायचं, पिवळं वस्त्र असेल तर अतिशय उत्तम. नंतर त्यावरती दत्त महाराजांचा फोटो ठेवायचा आहे. भिंतीला टेकून तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो नसेल तर स्वामींचा फोटो ठेवू शकता. स्वामींची मूर्ती असेल, दत्त महाराजांची मूर्ती असेल तर समोर ठेवू शकता व आपल्या डाव्या हाताला कलश स्थापना देखील करायची आहे. एक तेलाचा दिवा तुम्हाला जर शक्य असेल तर 7 दिवस अखंड दिवा लावला तर अतिशय उत्तम आहे.
पण 7 दिवस अखंड दिवा लावणे शक्य नसेल तर जेव्हा आपण पारायण करत आहोत त्यावेळी तेवढं वाचन पूर्ण होईपर्यंत आपला जो दिवा आहे तोपर्यंत तेवत राहील याची मात्र काळजी घ्यायची आहे. पारायण करत असताना तुम्ही तेलाच्या दिव्यासोबतच एक तुपाचा निरांजन लावलं तर अतिशय उत्तम आहे. पारायण पूर्ण होईपर्यंत अगरबत्ती सुद्धा सुरू ठेवायची आहे. बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. सुरुवातीला महाराजांचं स्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आणि त्या त्या दिवशीचे जे काही आपले अध्याय आहेत ते वाचायला आपल्याला सुरुवात करायची आहे. ते अध्याय वाचून झाल्यानंतर नमस्कार करायला, ग्रंथाला नमस्कार करायचा, फोटोला नमस्कार करायचा, काहीतरी गोडाचा फळाचा नैवेद्य दाखवायचा, आपलं आसन सोडायचं आणि आसन जागची जागेवर उचलून ठेवायचं. याप्रमाणे जिथे पूजा मांडणी केली असेल ते तुम्हाला पारायण करायचं आहे. आता 7 दिवसाचे पारायण करत असताना तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचंच आहे. पारायण करत असताना ग्रंथही हलवायचा नाहीये. ज्यांना खाली बसून गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही त्यांनी खुर्ची आणि टेबलावर बसून 7 दिवसाचं पारायण केलं तरी सुद्धा चालतं. 7 दिवस तुम्हाला आपले वेस ओलांडून म्हणजे गावाच्या बाहेर जायचं नाहीये, सेवेमध्ये खंड पडून द्यायचा नाहीये. 7 दिवसामध्ये जर तुम्हाला मासिक पाळी आली तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी हे पारायण पूर्ण केलं तरी सुद्धा चालू शकतं. या 7 दिवसामध्ये जर तुम्हाला सुतक पडलं तर मात्र ही सेवा तुम्ही पूर्ण करू शकत नाही. एखाद्या गुरुजींकडून किंवा तुमचे मित्रमंडळी किंवा इतर जे कोणी ज्यांना सुतक नाहीये तर अशा मंडळीकडून तुम्ही हे राहिलेलं पारायण पूर्ण करू शकता आणि त्यांची समाप्ती देखील करू शकता. पण हे पारायण अर्धवट सोडू नये. पण जर तुम्हाला गुरुजीही मिळाले नाही, कुणी पारायण वाचणारं मिळालं नाही तर मात्र महाराजांची क्षमा मागा. महाराजांना प्रार्थना करा की अशी अशी अडचण आहे आणि मग ते पारायण तसं राहू द्या. जेव्हा तुमचं सुतक होईल त्यावेळेला ते पूर्ण पूजा मांडणी वगैरे सगळं उचला, ग्रंथ बंद करून ठेवा आणि परत 7 दिवसाचे एकदा पारायण आवश्यक करा. आता उद्यापन जे आहे ते 7व्या दिवशी आपल्याला करायचं आहे. म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी जे काही 7व्या दिवशीचे अध्याय आहेत ते तुम्हाला वाचन करून घ्यायचे आहेत आणि त्या दिवशी महाराजांच्या आवडीचा नैवेद्य स्वयंपाक आपल्याला बनवायचा आहे. वरण भात भाजी, भाजीमध्ये घेवड्याची भाजी आवर्जून बनवायची, पोळी बनवायची आहे आणि त्यासोबतच एखादा गोडाचा पदार्थ बनवायचा आहे आणि याचा नैवेद्य महाराजांना दाखवायचा आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर या व्यतिरिक्त तुम्ही पूर्णावरणाचा स्वयंपाक देखील करून महाराजांचा नैवेद्य दाखवला तरी चालेल, अतिशय उत्तम आहे. काही नैवेद्य तुम्ही बनवाल ते नैवेद्य वाढायचे आणि नैवेद्यामध्ये कांदा लसूण मात्र वापरायचा नाहीये. नैवेद्य हे 5 बनवावे, कुत्र्यासाठी एक घास आवर्जून काढून ठेवावा आणि तोही कुत्र्यांना द्यावा.
हे नैवेद्य महाराजांना दाखवायचे, तिथे ग्रंथालाही दाखवायचं. वाचन करून झाल्यानंतर त्यानंतर आरती करायची आहे. सुरुवातीला गणपती बाप्पांची, त्यानंतर स्वामींची, तुमची कुलदेवी कुलदैवत अशा प्रकारे तुम्ही 5 आरत्या केल्या तरी सुद्धा चालू शकतं. आरती झाल्यानंतर जे काही जोडपं बोलावलेलं असेल उद्यापनासाठी त्यांना जेवू घालायचं आहे आणि त्यानंतर मग आपण घरातल्यांनी अन्न ग्रहण करायचं आहे. काही नैवेद्य आपण दाखवले आहे तर त्यातील एक नैवेद्य तुम्ही गाईला खाऊ घालू शकता आणि जे राहिलेले नैवेद्य आहेत ते तुम्ही घरातील सर्वांनी स्वतः प्रसाद म्हणून ग्रहण करू शकता. तुमच्या जिथे गाय मिळत नसेल तर तोही नैवेद्य जो आहे तो तुम्ही प्रसाद म्हणून घरामध्ये खाल्ला तरी चालेल. आता तुम्हाला उद्यापनाला जर जोडपं मिळालं नाही तर मग शेवटच्या दिवशी जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो तर त्यावेळेला दुसऱ्या एका प्लेटमध्ये शिदा काढून घ्यायचा आणि त्या शिद्याला सुद्धा हळदी कुंकू वगैरे अर्पण करून त्यामध्ये काही दक्षिणा ठेवून त्याचंही पूजन करायचं. आणि मग या उद्यापनाच्या दिवशी तो शिदा जो आहे तो एखाद्या गरजू गरीब घरामध्ये तुम्हाला द्यायचा आहे की जेणेकरून त्या गरीब कुटुंबाचं एक दिवसाचं जेवण तुमच्या शिद्यामध्ये पूर्ण होईल. अशा प्रकारे एवढा तुम्हाला शिदा द्यायचा आहे. बाकी कोणी गरीब मंडळी वगैरे नसतील तर शिदा घेण्यासाठी तर तुम्ही तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे दत्त मंदिर असेल तर त्या दत्त मंदिरामध्ये शिदा ठेवून येऊ शकता. बाकी दत्त मंदिर नसेल तर कोणत्याही मंदिरामध्ये हा जो शिदा आहे तो समाप्तीच्या दिवशी तुम्ही मंदिरामध्ये ठेवून यायचा आहे. आणि जर तुम्हाला जोडपं मिळालं तर जोडपं आल्यानंतर त्यांना बसण्यासाठी आसन द्यायचं, त्या महिलेला त्या पुरुषाला हळदी कुंकू गंध लावायचा आहे. त्यानंतर त्यांना गुरु समान मानून त्यांना दोघांनाही नमस्कार करायचा, त्यांच्यासमोर रांगोळी काढायची, त्यावर ताट व्यवस्थित वाढून घरातील सर्वांनी नमस्कार करून त्यांना जेवण खाऊ घालायचं आहे. आणि त्या महिलेची तुम्हाला जी काही ओटी वगैरे भरायची असेल तर सगळं करायचं आणि त्यानंतर मग घरातील सर्वांनी जेवण करून घ्यायचं. या प्रकारे आपल्याला उद्यापन करायचं आहे. आणि उद्यापन झाल्यानंतर त्याच दिवशी पूजा मांडणी उचलायची नाही. उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला पूजा मांडणी उचलायची आहे. उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 तारखेला सकाळी स्नान वगैरे करून घ्यायचं, स्वच्छ धुतलेली कपडे घालायची, जिथे पूजा मांडणी आहे तिथे दिवा लावायचा, काहीतरी गोडाचा साखरेचा दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा, हळदी कुंकू वगैरे अर्पण करायचं, गंध अक्षता अर्पण करायच्या, धूपदीप दाखवायचं. काही चूक झाली असेल तर त्याबद्दल महाराजांची माफी मागायची आणि जी पूजा मांडणी आहे ती आपल्याला उचलून घ्यायची आहे. अशा पद्धतीने या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत 7 दिवसाचं पारायण करत असताना रोज किती अध्याय वाचायचे, पूजा मांडणी कशी करायची, काय खावं काय खाऊ नये, त्याचबरोबर नियम संकल्प, पूजा मांडणी, मासिक पाळी, विठाळ, उद्यापन कसं करावं, अगदी उत्तर पूजा कशी करावी ही सुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता सांगितलेली आहे. आता गुरुचरित्र पारायणाचे थोडक्यात नियमही जाणून घेऊया. पहिला नियम आहे, मनुष्याने ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी कसे आचरण ठेवायला हवे याचे मार्गदर्शन गुरुचरित्रात केलेलं आहे. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 इतकी आहे. काही ग्रंथात 53 अध्याय दिले आहेत. गुरुचरित्राचे पारायण हे 7 दिवसांचे म्हणजेच गुरुचरित्र सप्ताह केला जातो, तर काही जण 3 दिवसाचं पारायण करतात. गुरुचरित्र सप्ताह केल्यास किती अध्यायाचं वाचन करावे आणि 3 दिवसाचे पारायण असल्यास किती अध्यायाचं वाचन करावे याची माहिती गुरुचरित्र ग्रंथात दिलेली असते. 2. श्री स्वामी समर्थ म्हणतात, एक वेळा जरी तुम्ही ज्याही देवाची भक्ती करता त्यांचं नाव घेतलं ना तर अगदी व्याजासकट वेळ आल्यानंतर ते देव, ते गुरु तुम्हाला त्याची परतफेड करतात. तुम्ही जर जाणून बुजून तुम्ही कळतपणे मुद्दामून जर काही चुका करत असाल तर त्याची शिक्षा 1000 पटीने जास्त तुम्हाला भोगावी लागणार आहे, कारण ते तुमचे वाईट कर्म आहेत. कारण तुम्ही जाणून बुजून ती चूक केलेली आहे, मग अशा याची शिक्षा तुम्हाला 100% मिळणार आणि ते पण देव देणार नाही, तुमचे कर्म तुम्हाला ही शिक्षा देणार. ही गोष्ट मात्र कायम लक्षात ठेवा. 3. श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी 4 कुत्रे 1 गाय यांना नैवेद्य अर्पण करावा. 4 कुत्रे म्हणजे 4 वेद होय आणि 1 गाय म्हणजे दत्तात्रयांची कामधेनू असल्याने हे नियम पाळावा असे सांगितले जाते. 5 छोटे छोटे नैवेद्य करून ते 1 गाय व 4 कुत्र्यांना द्यावे. जर 4 कुत्री भेटली नाही तर एका कुत्र्याला 4 नैवेद्य दिले तरीही चालते. अगदी छोट्या चपात्या कराव्यात. 4. पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा सुपारी किंवा खडीसाखर व नारळ ठेवून आपल्या पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावी. महिला, पुरुष, मुलं, मुली अगदी प्रत्येकजण गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. 5. गुरुचरित्र पारायण तुम्ही सकाळपासून संध्याकाळी 4 वाजेपर्यंत कधीही वाचू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये गुरुचरित्राचं पारायण करू नका, कारण ही दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे. 6. पारायण करण्यासाठी लागणारे साहित्य. पारायणापूर्वी फुले, हार, तुळशीपत्र, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी मिठाई, अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, 2 आसने, 1 चौरंग, चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड, चौरंगाभोवती व गुरु दत्तात्रयांच्या आसनाभोवती रांगोळी, चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे, प्रमुख दरवाजावर आंब्याचे तोरण बांधावे, चौरंगाजवळ डाव्या बाजूला समय लावावी. श्री सप्तशती गुरुचरित्र ग्रंथ हा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथी निमित्त सप्ताह काळामध्ये काही कारणाने, काही अडचणीमुळे तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर या 7 दिवसामध्ये रोज एक पारायण याप्रमाणे 7 दिवसात 7 पारायणे तुमचे फक्त रोजचे 1.5 तास ते 1 ते 1.25 तास तुमचा शेवटी तुमच्या वाचनाच्या स्पीडवर आहे. तुम्ही दिला तर 7 दिवसात सप्ताह काळात तुमचे श्री सप्तशती गुरुचरित्राचे 7 पारायण होऊ शकतात.
श्री सप्तशती गुरुचरित्रामध्ये एकूण 53 अध्याय आहेत. हे पारण्याचे फळ गुरुचरित्र पारण्याच्या समान असणार आहे. पारण्याचे नियम व पूजा मांडणी देखील सेम असेल. तसेच तुम्ही वेळेअभावी संक्षिप्त गुरुचरित्र पारायण सुद्धा या काळामध्ये करू शकता. 8. एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते, पारायण करत असताना ग्रंथ कधीही मांडीवरती हातात घेऊन वाचू नये. तो पाटावर किंवा ग्रंथ स्टँडवर ठेवूनच वाचावा व ग्रंथाची जागाही हलवू नये. 9. गुरुचरित्र पारायण ही एक अत्यंत शुभ आणि फलदायी पूजा आहे, जी श्री स्वामी समर्थ महाराजांनी दत्तगुरूंच्या कृपेसाठी केली जाते. या पूजेची मांडणी योग्यरित्या करणे गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला पूजेचा पूर्ण फळ आणि त्याचा लाभ मिळेल. 10. घरातील वडील मंडळीस नमस्कार करून पारायणाला सुरुवात करावी. वाचन चालू असेपर्यंत समय लावलेली असावी व अगरबत्ती पेटती असावी. 11. प्रथम अथर्वशीर्ष वाचावे. एक माळ गायत्री मंत्र, एक माळ स्वामी समर्थ मंत्र जप करावा किंवा दत्त मंत्र जप करावा आणि यानंतरच श्री गुरुचरित्र वाचण्यास सुरुवात करावी. 12. पारण्याच्या दिवसात हे नियम लक्षात ठेवावे. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ दत्त महाराजांची भिक्षेची असल्याने यावेळेस पारायण बंद करून ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचे अन्न घेऊ नये. आपली आई, पत्नी, बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास काही हरकत नाही आणि उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एकच धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास काही हरकत नाही, परंतु आपल्याला पचायला जड जाईल असे अन्न खाऊ नये. अति तिखट पदार्थ, कांदा, लसूण याचा आहारात समावेश करू नये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडून देऊ नये. शक्यतो जमिनीवर झोपावे, पलंगावर गादीवर झोपू नये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नॉयलॉन किंवा रबरी चप्पल आणि वापराव्यात आणि बेल्ट वापरू नये. 14. पारायण काळात वेळोवेळी घरात गोमूत्र शिंपडावे. पारायण सप्ताह कालावधीत रोज सकाळी संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनाम वाचावे किंवा गुरुचरित्र पारायण पोथी वाचून झाली की लगेच विष्णू सहस्रनाम वाचले तरीही चालेल. 15. वाचन हे नेहमी एका लयी, शांत, सुस्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चार भ्रष्ट होऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून सर्व कार्य उरकून उजव्या हातावर पाणी घेऊन संकल्प सोडावा. म्हणजे देवाला आपला हेतू सांगून आपला जो संकल्प असेल तो संकल्प पूर्ण होण्यासाठी मी हे कर्म करत आहे असे सांगून पाणी सोडावे, याला संकल्प म्हणतात. संकल्पाचा उच्चार केल्याशिवाय पारायण करू नये. संकल्प कसा करावा तर संकल्प सोडताना उजव्या हातात थोडंसं पाणी घ्यावं, त्यात हळदी कुंकू, थोडेसे अक्षदा, फुलं असेल तर फूल टाकावे पहिल्यांदा आपले संपूर्ण नाव सांगावे, त्यानंतर तुमचे गोत्र सांगावे. गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणून उच्चारावे. त्यानंतर तुम्ही हे पारायण कशासाठी करत आहात ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे आणि मग हे पाणी तुम्हाला ताटामध्ये सोडायचं आहे. हे पाणी संकल्प सोडलेलं पाणी तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये तुम्ही टाकू शकता. 17. यानंतर कुलदैवत, गुरु, माता पिता यांचे स्मरण करावे. वाचनासाठी नेहमी पूर्वेकडे तोंड करून किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे. तसेच बसण्याची जागा स्वच्छ आणि पवित्र निवडावी. तिथे गोमूत्र शिंपडावे. गोमूत्र नसेल तर हिंगाचे पाणी शिंपडावे किंवा गुलाबजल शिंपडले तरी चालेल. 18. श्री गुरुदत्तात्रेयांची मूर्ती व प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी. श्री दत्तात्रेयांना आव्हान करावे. स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर तो ठेवला तरीही चालेल. 19. पारायण काळात देवापुढे 7 दिवस अखंड नंददीप लावावा. रोज सुंदर रांगोळी काढावी. देवासाठी एक पाट मोकळा ठेवावा. पारायण काळात साक्षात दत्तगुरू फेरी मारतात अशी दत्तभक्तांची श्रद्धा आहे. यासाठी पाटावर कोरे वस्त्र अंथरून ठेवावे. 20. पारायण मनातल्या मनात न करता मोठ्या आवाजात करायचं आहे. एका लयीत एका सुरात वाचन करावे. रोजचे वाचन झाल्यानंतर गुरुचरित्र पारायण पोथीही झाकूनच ठेवावी. स्वच्छ ब्लाऊज पीसने वरतून कपड्यांनी पोथी झाकून ठेवावी. पारायण काळात त्या दिवसाचे वाचन संपल्यानंतर रात्री आरती मात्र जरूर करावी. 21. रात्री देवांच्या सानिध्यात चटईवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे, म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव असल्याचं सांगितलं जातं. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. मोबाईलवर फोन जरी आला तरी तो उचलू नये. शक्यतो मोबाईल स्विच ऑफ करून ठेवा. 22. मांसाहार, मद्यपान, वाईट विचार, वाईट वर्तन या सप्ताहात टाळायचा आहे. शक्यतो इतरांचा अपमान करू नये, खोटं बोलू नये, घरात वाद भांडणे घालू नये. 23. गुरुचरित्र पारायण काळात काय खावे काय खाऊ नये याचे नियम. पारायण काळात 7 दिवस खालील अन्नच खावे. 1. एक धान्य खावे, जसे की गहू, गव्हाचे विविध पदार्थ जसे गव्हाची चपाती, पुऱ्या, कांदा लसूण न घालता भाजी, मैदा वर्ज्य आहे. एक धान्यमध्ये गहू, बाजरी, ज्वारीपैकी कोणते एकच धान्य 7 दिवस खावे असा त्याचा अर्थ आहे. 2. पालेभाजी खाऊ शकतात, ज्यात लाल माठ, करडई, कोथिंबीर, कढीपत्ता इत्यादी. 3. फळभाज्या खाऊ शकतात, त्याच्यामध्ये बटाटा, टोमॅटो, फ्लावर, कोबी, घोसाळे, वांगी, ढोबळी मिरची, हिरवी व लाल मिरची, तोंडली, गाजर, सुरण, रताळे, वाल, शेंगा इत्यादी. 4. फळे, सर्व फळे खाऊ शकतात. 5. सूर्यफूल, करडई तेल वापरू शकता, मात्र शेंगदाणा तेल आणि सोयाबीन तेल वापरायचं नाहीये. 6. मसाल्यामध्ये हळद, लाल मिरची, जिरे खाऊ घालू शकतात. गरम मसाला, कोरडा गरम मसाला वर्ज्य आहे. काळी भाजी वर्ज्य, पिवळी भाजी वर्ज्य आहे.
7. दूध, दही, ताक, कढी खाऊ शकतात. या काळात दरम्यान वारानुसार उपवास असेल तर उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. याच्यामध्ये शिंगाडा पीठ, बटाटे, रताळे, राजगिरा खाऊ शकता. साबुदाणा नाही खाऊ शकत. 9. वर्ज्य आहे द्विदल धान्ये, कडधान्ये, शेंगदाणे, डाळी खाऊ नये. शेपू, मेथी, लसूण, कांदा, मोहरी वर्ज्य आहे. वरण भात सुद्धा वर्ज्य आहे. 10. दोन्ही वेळ जेवण करणे. टीप: अशक्त व्यक्ती, वयस्कर व्यक्तीने आहाराचे पथ्ये पाळू नये. घरात जे काही सर्व बनवलं आहे ते खाणे, सर्व खावे. 11. ज्यांना वरील खाण्याचे नियम जमत नाही त्यांनी सर्व खाण्यास हरकत नाही. सर्व चालते, मात्र उपवास करू नका. दोन्ही वेळेस जेवण घेणे. आंबट, गोड, तिखट, तुरट, कडू हे पदार्थ वर्ज्य आहेत. 24. उद्यापनाच्या दिवशी 5 नैवेद्य बनवायचे असतात. एक नैवेद्य आपल्या दत्तगुरूंना दाखवायचा आहे, दुसरा नैवेद्य स्वामींसाठी, तिसरा नैवेद्य ग्रंथासाठी, चौथा नैवेद्य आपल्या कुलदेवीसाठी आणि पाचवा नैवेद्य हा गायीसाठी काढायचा असतो. नैवेद्यावर प्रत्येक पदार्थावर तुळशीपत्र आवर्जून ठेवायचं आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही पुरणपोळी बनवा, वरण भात, चपाती भाजी बनवा, घेवड्याची भाजी न विसरता बनवायची आहे. गुरुचरित्र पारायणाला दाखवलेला नैवेद्य आपल्या घरातील सर्व व्यक्तींनी खाल्ला तरी चालतो. ग्रंथामध्ये ठेवलेला नैवेद्य गायीला खाऊ घाला किंवा स्वतः खाल्ला तरी चालतो. उद्यापनाच्या दिवशी पूजा संपूर्ण दिवसभर ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उचलायची आहे. 25. नैवेद्य दाखवल्यानंतर लगेच तो उचलू नये किंवा दिवसभर तसाही ठेवू नये. थोड्या वेळासाठी अर्धा तास तरी नैवेद्य ग्रंथापुढे तसाच ठेवायचा आहे आणि त्यानंतर तो झाकून ठेवा आणि जेवण करताना नैवेद्य सर्वात अगोदर खाण्यासाठी घ्यायचा आहे. संपूर्ण सेवेची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतरांना शेअर करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.